मंत्री भरत गोगावलेंनी कार्यकर्त्यांसोबत संवाद साधलेला आहे. एकनाथ शिंदेंच्या भेटीनंतर कार्यकर्त्यांशी भरत गोगावले यांनी चर्चा केली आहे. भरत गोगावले यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. पालकमंत्री पदासाठी हे सर्व कार्यकर्ते आक्रमक झाले. रायगडमध्ये पालकमंत्री पद हे भरत गोगावले यांच्याकडे असावं या मागणीसाठी या सर्व कार्यकर्त्यांनी आंदोलन सुद्धा केलं, घोषणाबाजी केली. मुंबईत येऊन त्यांनी घोषणाबाजी केली. त्यानंतर मुख्य उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासोबत भेट झाली आणि या भेटीनंतर भरत गोगावले यांनी कार्यकर्त्यांसोबत संवाद साधलाय. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या सर्व कार्यकर्त्यांना आश्वासन सुद्धा दिलंय. मंत्रिपद आलंय, पालकमंत्री सुद्धा पद हे येईलच असं आणि यासाठी आपण सकारात्मक आहोत असं सुद्धा शिंदेंनी म्हटलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत जोडलेत. शुभम,
जगदीश, नेमकं आता रायगडचं पालकमंत्री कोण याचं उत्तर शोधण्याचं काम आपल्या दोघांकडे आहे आणि आता आपण बघू शकतो बाळासाहेब भवन या ठिकाणी जे आहे स्वतः भरत गोगावले या ठिकाणी आहेत आणि आपण या ठिकाणी बघू शकतो त्यांची बैठक जी आहे सर्व रायगडवासियांसोबत या ठिकाणी सुरू आहे. आपण बघू शकतो कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे आहेत या ठिकाणी, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी आहेत या ठिकाणी आणि स्वतः भरत गोगावले या ठिकाणी आहेत. महाडमधनं असतील, रायगडमधनं असतील, असंख्य कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आलेले आपण पाहायला बघू शकतो. इथे बसायला देखील जागा नाही आहे, अर्ध्यापेक्षा जास्त कार्यकर्ते या ठिकाणी उभे आहेत. पालकमंत्री पदाबाबत नेमकं आता महायुतीमध्ये काय होणार अशी एकीकडे चर्चा सुरू असताना रायगडवासी आणि महाडचे सर्व शिवसैनिक या ठिकाणी पोहोचल्यानंतर या ठिकाणी Eknath Shinde यांची भेट घेतल्यानंतर बाळासाहेब भवन या ठिकाणी आलेले आहेत. बाळासाहेब भवन आपल्याला माहिती आहे शिवसेनेचं मध्यमवर्ती कार्यालय आहे, मंत्रालय जवळचं हे कार्यालय आहे. या ठिकाणी जी आहे ही बैठक जी आहे ही सुरू आहे, प्रचंड गर्दी या ठिकाणी सुरू आहे आणि सर्व आलेल्या कार्यकर्त्यांना आश्वासित जे आहे Eknath Shinde यांनी केल्यानंतर आता स्वतः भरत गोगावले आणि रायगडचे जे आमदार आहेत शिवसेनेचे हे आता सर्व कार्यकर्त्यांना आश्वस्त करताना आणि शांत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करून येत आहेत. आपल्याला माहिती आहे आक्रमक सर्व कार्यकर्ते झाले होते आणि त्यांना आता शांत करण्याचं काम जे आहे या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येत आहे. आपण बघू शकतो प्रचंड गर्दी आहे. हा हॉलचा समोरचा भाग आहे, हॉलच्या मागच्या बाजूला दे भागाला देखील मी कॅमेरामॅनला सांगेल या साईडला पण दाखवा, इकडचे पण दृश्य दाखवा. बघू शकतो पूर्ण गर्दी जी आहे या ठिकाणी झालेली आपल्याला दिसून येत आहे. कार्यकर्त्यांना आतमध्ये जायला बाहेर यायला देखील जागा नाही आहे आणि इतकं जरी नसलं तरी कार्यालयाच्या बाहेर देखील आपण बघू शकतो मोठी गर्दी आहे, कारण की आतमध्ये कार्यालय छोटं पडतंय शिवसेनेचं. इतके गोगावले यांचे समर्थक या ठिकाणी पोहोचलेले आहेत, बाहेर देखील मोठ्या संख्येने गोगावले या ठिकाणी उपस्थित गोगावलेंचे समर्थक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे भरत गोगावले यांच्याकडनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज मुंबईमध्ये थेट Eknath Shinde यांची भेट घेण्यासाठी, श्रीकांत शिंदे यांची भेट घेण्यासाठी आणि सर्व महत्त्वाचे नेते जे आहेत शिवसेनेचे यांची भेट घेण्यासाठी हे सर्व रायगडचे जे लोक जे आहेत, शिवसैनिक जे आहेत या ठिकाणी पोहोचलेले आपण पाहायला बघू शकतो.
शुभम कार्यकर्त्यांसोबत बातचीत होऊ शकते?
बाळासाहेब भवन इकडची ही ताजी दृश्य आहेत.
अ, अर्थातच अर्थातच इथे असंख्य कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूयात या ठिकाणी. दादा, तुम्ही रायगडमधनं आलेले आहात, कुठून आलेले आहात, काय नेमकी प्रतिक्रिया आहे आपली, काय नेमकी भावना आहे? अच्छा, या ठिकाणी आहेत आपल्यासोबत. दादा, तुम्ही या ठिकाणी आलेले आहात, काय नेमकी भावना आहे? गोगावले अ, यांना पालकमंत्रीपद मिळावं यासाठी आता काय पुढच्या हालचाली असणार आहे?
हे बघा, सर्वांना Jai Maharashtra. आम्ही रायगड जिल्ह्यातून या ठिकाणी आलेलो आहोत. माननीय भरतशेठजी गोगावले साहेब यांचे आम्ही समर्थक आहोत. गेली जवळजवळ वीस वर्ष ज्यांनी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आपल्या व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी ठसा उमटवला, असे नेते म्हणून ज्यांना रायगड जिल्ह्यात ओळखतो, त्यांच्या पालकमंत्रीपदासाठी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांची भेट आज घेतली. माननीय शिंदेसाहेबांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, जे काही माननीय मुख्यमंत्री साहेब आज भा भारताच्या बाहेर आहेत, पण जे काही पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली होती त्या ठिकाणी रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती दिली आणि येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री ज्यावेळेस भारतामध्ये पुन्हा येतील त्यावेळेस आल्यानंतर सकारात्मक निर्णय हा आमच्या बाजूने असेल असं आम्हाला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी निश्चितपणे सान माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांचे आभार मानतो की आमच्या जे मनामध्ये आहे ते मनामध्ये असणारं कृतीमध्ये निश्चितपणे येणाऱ्या काळात लवकरात लवकर उतरेल आणि ह्या रायगडचा मावळा जो छत्रपती शिवरायांच्या चरणावरती नतमस्तक होऊन वारंवार आपल्या सेवेसाठी रुजू असतो, तो रायगडचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी कार्यभार स्वीकारतील.
अर्थातच सगळ्या रायगडवासियांची भावना आहे, सोबत शिवसैनिकांची देखील, की पालकमंत्रीपद हे गोगावले यांना मिळावं. पण मात्र एक महत्त्वाचा प्रश्न आहे की महायुतीने ज्यावेळेस पालकमंत्री सर्व महाराष्ट्राचे घोषित केले त्यावेळेस ते राष्ट्रवादीला दिलं, आदिती तटकरे यांना दिलं, याच्यावर आपलं काय मत?
हे बघा, माननीय नामदार भरतशेठजी गोगावले साहेब यांनी वारंवार सांगितलेलं आहे की आज रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे तीन आमदार असताना आणि सिनियरिटीप्रमाणे माननीय भरतशेठजी गोगावले साहेब हे आमदार सिनियर आहेत, त्यांचं असणारा कामाचा जर अनुभव पाहिला तर असणाऱ्या जिल्ह्यातील आमदारांपेक्षा सर्वात जास्त आहे आणि त्या अनुषंगानं अद्यापर्यंत त्यांना जे काही आश्वासन दिलं होतं की त्यांना निश्चितपणे पालकमंत्रीपद मिळेल, पण आम्हाला काय त्याबद्दल अजून माहिती नाही की नक्की काय झालं आहे. पण आधी त्यांना जरी दिलं असेल तरी हा वरिष्ठांनी निर्णय घेतला आणि त्याच्यावरती स्थगिती देण्याचं काम देखील वरिष्ठांनीच घेतलं आणि त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो की आमच्या जे मा जनतेच्या मनातली मागणी आहे आणि आज मु रायगडपासून मुंबईपर्यंत आम्ही आलो त्याबद्दल आम्ही माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या ठिकाणी येऊन आभार पण मानले आणि त्यांना आमची व्यथा देखील सांगितली की नक्की आमच्या मनामध्ये काय आहे आणि तुम्ही बदल करायला पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे शुभम,
ती स्थगिती दोन दिवसापूर्वी मिळाली त्याबद्दल आम्ही मुख्यमंत्र्यांचे देखील आभार मानलेले आहेत.
नक्कीच जगदीश, आपण या ठिकाणी बघू शकतो संपूर्ण कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी जमलेले आहेत.
ठीक आहे शुभम, तुम्ही या सर्व घटनांवर लक्ष ठेवून राहा.
गोगावले यांच्या पत्नी.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.